फडणवीस मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदेच ठरले नंबर दोन. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधी शिंदेंच्या हाती. अजित पवारांकडे तिजोरीच्या चाव्या, पण खर्चाचे अधिकार शिंदेंकडे. राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिमंडळामध्ये यावेळी दुय्यम स्थान. विखेंना फक्त गोदावरी कृष्णा खोऱ्यापुरतंच जलसंपदा मंत्रालय. फडणवीसांचे विश्वासू गिरीश महाजन यांना यावेळी मर्यादित जबाबदारी. गिरीश महाजनांना फक्त विभाजित जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन खातं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आता पालकमंत्री ठरवताना कसोटी. जिल्हे छत्तीस आणि मंत्री एक्केचाळीस असल्यानं पाच मंत्री पालकमंत्री पदाविना राहणार. पालकमंत्री पदावरून Mahayuti मध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता. ठाणे, रायगड, नाशिक, जळगाव, पुणे, बीड, संभाजीनगर, यवतमाळ, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या जिल्ह्यांसाठी रस्सीखेच. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार किंवा चंद्रकांत दादा झाले तरी मला आनंदच. नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची प्रतिक्रिया. दोन्ही दादांनी मला नेहमी मदतच केलेली आहे, मिसाळ यांचं वक्तव्य. छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच होणार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून विश्वास व्यक्त. या संदर्भामध्ये फक्त अधिकृत घोषणा बाकी असल्याची शिरसाट यांची माहिती. रायगडच्या पालकमंत्रीपदावरती रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांचा दावा. शिवसेनेलाच पालकमंत्रीपद हवं, गोगावलेंचं वक्तव्य. नाशिकच्या पालकमंत्रीपदावरती राष्ट्रवादीचा दावा. धोरणाप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्यांचा त्या जिल्ह्याचा पालकमंत्री, माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य. पालकमंत्री पदावरून आमच्यामध्ये कोणतीही रस्सीखेच नाही. एक दोन दिवसांमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक होईल आणि या बैठकीमध्ये पालकमंत्री पदासंदर्भामध्ये निर्णय होईल, शंभूराज देसाई यांची माहिती. ज्या पद्धतीनं खाते वाटप पार पडलं त्याच पद्धतीनं पालकमंत्री पदाचंही वाटप होईल. पालकमंत्री पदावरून वाद होणार नाही, चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. राज्यातल्या आरोग्य सेवा देशामध्ये नंबर एक कशी होईल यावरती भर दिला जाणार, मंत्री प्रकाश आबिटकर यांचं वक्तव्य. पालकमंत्री पदासंदर्भात तिन्ही पक्षातील प्रमुख नेते मिळून निर्णय घेतील, आबिटकरांची माहिती. राज्यातल्या अपूर्ण कामांना गती देणार, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांची ग्वाही. राहिलेल्या योजना पूर्ण करण्याचा गुलाबराव पाटील यांचा मानस. गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हेच उद्दिष्ट असेल, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची प्रतिक्रिया. शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच भुसे मालेगावमध्ये.
परदेशी शिक्षणासाठी अल्पसंख्याकांना शिष्यवृत्ती मिळणार. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त नसावं, तसंच अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणंही गरजेचं. फर्लो आणि पॅरोलवरील कैद्यांवरती राहणार डिजिटल वॉच. कारागृह आणि सुधार सेवा विधेयक मंजूर. आर एफ आय डी सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून कैद्यांचं ट्रॅकिंग करणारी यंत्रणा उभारण्यात येणार, फडणवीसांची माहिती. वनक्षेत्रामध्ये वाढ झाले होणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक, मध्य प्रदेश प्रथम तर अरुणाचल प्रदेश द्वितीय स्थानावरती. मंत्रिपद मिळाल्यानंतर परिवहन मंत्री सरनाईक हे ॲक्टिव्ह मोडमध्ये. सरनाईकांकडून खोपट एस टी बस स्थानकाची पाहणी, गाड्यांना उशीर होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांची केली कान उघाडणी. मुंबई बाहेर गेलेल्या नागरिकांना मुंबईमध्ये हक्काचं घर मिळवून देत त्यांना मुंबईमध्ये पुन्हा आणणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधानसभे विधान परिषदेमध्ये ग्वाही. म्हाडा कर्मचाऱ्यांना आता विम्याचं सुरक्षा कवच. सेवेत असताना कर्मचाऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबियांना एक कोटी अपघाती विम्याच्या माध्यमातून मिळणार, तर नैसर्गिक मृत्यू झाल्यास दहा लाखांची भरपाई मिळणार. मुंबईच्या अंधेरी पूर्वीमधील एम I D C पोलिसांकडून सार्वजनिक ठिकाणी कारवाई. तळीरामांकडून चार चाकी चौपन्न गाड्या जप्त करत बासष्ट हजारांचा दंड. शहापूरमध्ये महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानाच्या समोर सेल्समनवरती गोळीबार. उपचाराच्या दरम्यान सेल्समनचा मृत्यू. गोळीबार करणारे दुचाकीवरून येत बॅग घेऊन फरार. कल्याणमध्ये आठ ते दहा जणांच्या टोळीकडून घरामध्ये घुसून रमाशंकर दुबे नावाच्या व्यक्तीला मारहाण. काटे मानवली कामना नगरमधली घटना. जमिनीच्या वादामधून कोयता आणि रॉडनं केली मारहाण. कल्याण कोर्टामध्ये राजरोसपणे बंदूक घेऊन फिरणाऱ्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल. एबीपी माझाच्या बातमीनंतर महात्मा फुले पोलिसांकडून कारवाई. मंत्रिपद मिळाल्यानंतर इंद्रनील नाईक प्रथमच यवतमाळ शहरामध्ये दाखल. बस स्थानक चौकामध्ये कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. कारंजेकर प्रतिष्ठानद्वारा आयोजित महानुभाव आश्रमाचा अमरावतीमध्ये शतकपूर्ती महोत्सव. या महोत्सवाला सरसंघचालक मोहन भागवत यांनी लावलेली उपस्थिती. नव्या तुरीच्या दरामध्ये एक हजार सहाशे रुपयांची घसरण. अकोल्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला प्रति क्विंटल सरासरी सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा भाव. भंडाऱ्यामध्ये गावाकडे जाणाऱ्या तरुणांच्या गाडीसमोर अचानक पट्टेदार वाघाचं दर्शन. वाघ गाडीच्या शेजारून निघून गेल्यानंतर तरुणांनी सुटकेचा निश्वास टाकला. भंडाऱ्याच्या नाका डोंगरी वनपरिक्षेत्रामध्ये दहा लाखांचा सागवान वन विभागाच्या ताब्यात. विनापरवाना वृक्षतोड करून त्याची करण्यात येत होती वाहतूक. वाशिमच्या मंगरुळपीरमधील दुर्गा माता संस्थांमध्ये चोरीचा प्रयत्न. नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरीचा प्रयत्न फसला. चोरीच्या घटना मोबाईलमध्ये कैद.
कोल्हापूरचे ठाकरे गटाचे माजी आमदार के पी पाटील यांनी घेतली मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट. निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीमध्ये गेलेले के पी पाटील पुन्हा एकदा Mahayuti मध्ये जाणार असल्याची चर्चा. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर. अजित पवारांकडून बारामतीमधील विविध विकास कामांची पाहणी. पुण्यातल्या भीमथडी जत्रेमधून Sharad Pawar यांचा मुख्यमंत्री फडणवीसांना फोन. जत्रेला येण्याचं फडणवीसांचं निमं फडणवीसांना निमंत्रण, तसंच बीड प्रकरणामध्ये लक्ष घालण्याचीही केली विनंती. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाबद्दल लवकरच कर्नाटकच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार, खासदार विशाल पाटील यांची माहिती. अलमट्टीच्या उंचीसंदर्भात जल आयोगालाही पत्र लिहिल्याची माहिती. पुण्यामध्ये पालिकेच्या चुकीमुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यास संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांना पालिका आर्थिक मदत करणार, या संदर्भातला प्रस्ताव तातडीनं स्थायी समितीमध्ये सादर करण्याचे महापालिका आयुक्तांचे आदेश. छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश न केल्यामुळे जालन्याच्या डाबरगावमध्ये अजित पवारांच्या विरोधात आंदोलन. ओबीसी समाजाला डावललं जात असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कारवाईला वेग. राज्य सरकारतर्फे विशेष सरकारी वकिलांची नेमणूक. विशेष सरकारी वकील म्हणून बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती. बीडचे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कौल हे लवकरच पदभार स्वीकारता यांनी पदभार स्वीकारताच ते आले ॲक्शन मोडमध्ये. चार्ज घेतल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची बोलावली बैठक. आतापर्यंत जमा केलेल्या पुराव्यांचा ते अभ्यास करणार. हिंगोली जिल्ह्यामधल्या केळी उत्पादक शेतकरी संकटामध्ये. केळीच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण. भाव दोन हजार रुपयांवरून बाराशे रुपयांवर. नांदेडमध्ये सोळा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान कुष्ठरुग्ण शोध मोहीम पार पडली. या मोहिमेमध्ये जिल्ह्यात पंचवीस कुष्ठरुग्ण आढळले, त्यांच्यावरती उपचार सुरू. मंत्री माणिकराव कोकाटे यांचं घरी स्वागत. कुटुंबियांकडून माणिकराव कोकाटे यांचं औक्षण. माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांकडून नाशिकमध्ये बॅनरबाजी. बॅनरवरती छगन भुजबळ यांचा फोटो गायब. कांदेना मात्र बॅनरवरती स्थान. बॅनरवरती भुजबळांचा फोटो नसल्यानं चर्चेला उधाण. बॅनर कार्यकर्त्यांनी लावले तो त्यांचा अधिकार. सुहास कांदे यांचा फोटो असेल तर त्यात माझी चूक नाही, माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. भुजबळांवरून अजित पवार यांना टार्गेट करणं चुकीचं. ओबीसींच्या सतरा लोकांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश, माणिकराव कोकाटेंचं वक्तव्य. अजितदादांनी अनेक नवख्यांना संधी देऊन काही चुकीचं केलं नाही, कोकाटेंची प्रतिक्रिया. नायलॉन मांजा गळ्यामध्ये अडकल्यानं मोटरसायकलवरून पडून शिक्षक जखमी. नाशिकच्या येवल्यामधली घटना. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये भर दिवसा बिबट्याचं दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.
नाशिकच्या तापमानामध्ये पुन्हा एकदा बदल. आज निफाडचं तापमान अकरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअसवर. सततच्या तापमानातील बदलामुळे नाशिककरांच्या आरोग्यावरती परिणाम. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमालाला भाव मिळत नसल्यानं परराज्यामध्ये माल विकला लाग-, माल विकावा लागतोय. शेतकऱ्यांकडून खंत व्यक्त. तर स्थानिक बाजारपेठेपेक्षा सुरत या ठिकाणी जास्त दर मिळत असल्यानं समाधानही व्यक्त. साईंच्या मूर्तीची झीज रोखण्यासाठी दुग्धाभिषेक टाळा, तज्ज्ञ समितीचा संस्थानाला सल्ला. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामधील तज्ज्ञांच्या पथकाकडून साईंच्या मूर्तीची पाहणी. मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच कणकवलीमध्ये फुलांची उधळण करत नितेश राणेंचं स्वागत. मंत्री योगेश कदम यांचं दापोलीमध्ये कार्यकर्त्यांकडून स्वागत. वडील मंत्री असल्यामुळे मंत्रिपदाची कार्यपद्धती माहिती आहे, काम करताना आव्हान वाटणार नाही, योगेश कदमांची प्रतिक्रिया. मुंबई गोवा महामार्गावरती बसला आग. यावेळी बसमधून चौतीस प्रवासी प्रवास करत होते. सह्याद्री वनजीव वन्यजीव बचाव पथकाकडून सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या पुनाडे घाटामध्ये बसला अपघात. बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.